नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये.
तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत अस्सल गावरान पद्धतीने अंड्याची भाजी कशी बनवायची तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यातल्या त्यात काळा मसाला कसा असावा तेही सांगणार आहे. आणि जर तुम्ही चिकन मटन खाणार नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही जर गावरानी अंड्यांची जर अंडा करी केली ना तर खूप छान पद्धतीने लागते. तर मित्रांनो, ही भाजी आपण भाकरीसोबत, भातासोबत, कशाही सोबत खाऊ शकतात, इतकी सुरेख होते. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. साहित्य बघून घेऊया. तर मी येथे 4 अंडी घेतलेली आहे. अंडी मी गरम पाण्यामध्ये वाफवून घेतलेली आहे आणि जे टरफल आहे ते काढून घेतलेले आहे. अशा पद्धतीने अंडी तयार करून घ्यायची. त्यानंतर 2 कांदे घेतलेले आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धी वाटी खोबरं. लसूण आणि खोबरं मी येथे भाजून घेतलेलं आहे. तुम्ही तव्यावर सुद्धा भाजू शकतात किंवा गॅसवरही भाजू शकता, डिपेंड तुमच्यावर करतं. आता मी अशा पद्धतीने मसाला करून घेतलेला आहे. हा संपूर्ण काळा मसाला आहे. तर यामध्ये मी 3 ते 4 लोकांची भाजी आरामात करू शकते. अशा पद्धतीने मी तुम्हाला हे प्रमाण दाखवलेलं आहे आणि तुम्हाला वाटले ना तर तुम्ही अंडीसुद्धा वाढवू शकता. तर मित्रांनो, कांदा वगैरे मी ना भाजून घेतला होता आणि तो थोडासा धुवून घेतलेला आहे आणि वरचं टरफल काढून घेतलेला आहे. आता मी ना यामध्ये जे संपूर्ण इंग्रेडियंट आहे ते मी ॲड करून घेणार आहे, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर. तर यामध्ये पाणी न घालता मी मिक्सरला हे वाटण करून घेणार आहे, हे लक्षात घ्या, जे जे करून आपल्याला अंदाज येऊन जातो की पाणी घालायचं का नाही घालायचं. तर एकही थेंब पाणी न घालता मी फक्त मिक्सरला हे वाटण लावून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपला मसाला हा तयार होऊन गेलेला आहे आणि खूप छान पद्धतीने हा काळा मसाला होतो. आता बाकीच्या काही गोष्टी असेलही त्या मी तुम्हाला आता पुढच्या प्रोसेसमध्ये दाखवणारच आहे. तर मित्रांनो, अस्सल गावरान पद्धतीने आपण अंड्याची भाजी बनवते, त्यामुळे मी गावरानी अंडी घेतलेली आहे. तर मी 4 ते 5 लोकांसाठी बनवणार आहे, तर मी इथे 4 अंडी घेतली आहे. तुम्ही जास्तीची सुद्धा घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने अंडी शिजवून घ्यायची आहे. आता कढईमध्ये मी 4 चमचे तेल ॲड केलेलं आहे आणि मसाल्यांमध्ये 2 चमचे कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा इथे मी हळद घेतलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही संपूर्ण मसाले घेऊ शकता. घरातल्या साहित्यातूनच आपण ही रेसिपी करणार आहोत. तर तेलामध्ये मी येथे अद्रक लसूण पेस्ट ॲड केलेली आहे आणि जो आपण मिक्सरला मसाला ॲड करून घेतलेला होता तो ॲड करूया. तर एक महत्त्वपूर्ण टीप तुमच्यासाठी, ज्यावेळेस आपण मिक्सरला मसाला काढत असतो त्यावेळेस त्यामध्ये 1 चमचा भरून जिरं ॲड करायचं आहे आणि मिक्सरला ते वाटण करून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाला एकजीव होतो आणि आपल्याला धने जिरे पावडर टाकायची गरज नसते, कारण की कांदा लसूण पावडरमध्ये ऑलरेडी असतं. त्यामुळे मी जिरे येथे स्किप केलेलं आहे, हे लक्षात घ्या. आणि तुम्हाला जर वाटलं तुमच्याकडून जर नाही ॲड करता आलं तर तुम्ही तेलामध्ये ॲड करून घ्यायचं तरी चालेल. तर आता यामध्ये मसाला व्यवस्थित झालेला आहे. मसाला छान असा परतून घ्यायचा आणि 3 थेंब मी यामध्ये पाणी घातलेलं आहे.
गरजेनुसार पाणी घालून आपल्याला हा मसाला ॲड करायचा आहे. मित्रांनो, येथे मसाल्याची चव वाढवण्यासाठी मी 3 थेंब पाणी घातलेलं आहे आणि तेल आणि पाण्यामध्ये छान हा मसाला होऊ देणार आहे, जेणेकरून हा मसाला जास्त उडतही नाही आणि त्या पाण्याच्या याच्यामध्ये तो शोषला जातो आणि तेलही छान रिलीज होतं. त्यामुळे ना अशा पद्धतीने करायचं आहे. तर इथे आपण कांदा लसूण मसाला ॲड केलेला आहे. जे संपूर्ण मसाले मी घेतले होते ते ॲड केलेले आहे. मित्रांनो, ज्यावेळेस आपण अस्सल गावरान पद्धतीने अंड्याची भाजी बनवत असतो त्यावेळेस घरगुती मसालेच मी येथे वापरलेले आहे, कुठलाही बाहेरचा मसाला वापरलेला नाही आहे. यामध्ये आता थोडंसं पाणी ॲड करून घ्यायचं आणि पुन्हा एकदा मी मिक्स करणार आहे. तर मी पाणी कसं पद्धतीने वापरले तेही लक्षात घ्या, जेणेकरून तुमचा जो मसाला आहे तो छान होतो. आणि आता या मसाल्याला व्यवस्थित पद्धतीने तेल सुटेपर्यंत आपल्याला मिक्स करत राहायचं आहे, म्हणून मी येथे पाणी वापरलेलं आहे, लक्षात घ्या. तर आता मसाला छान असा झालेला आहे, तुम्ही बघू शकता मसाल्याने व्यवस्थित पद्धतीने तेल सोडलेलं आहे आणि तरी बघा किती सुरेख पद्धतीने हा मसाला झालेला आहे. हा आता आपला परफेक्ट मसाला झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला जवळून दाखवते किती मस्त हा मसाला झालेला आहे आणि मसाल्याने छान असं तेलही सोडलेलं आहे आणि अतिशय चविष्ट हा मसाला झालेला आहे. या मसाल्याच्या रंगतवरूनच समजून जातं की मसाला कसा झाला आहे. आता यामध्ये ना अंडी सोडायची आहे आणि मसाल्यामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. मित्रांनो, गावरानी पद्धतीने ज्यावेळेस आपण भाजी बनवतो तर त्यावेळेस हळद वगैरे असं काही वापरत नाही किंवा तुम्ही हळदीमध्ये जे आपण सुरुवातीला अंडी फ्राय करून घेतो तर ते हॉटेल लाईनला करतात. गावरानी पद्धतीमध्ये हळद वगैरे आम्ही वापरत नाही, हे लक्षात घ्या. अशाच पद्धतीने मसाल्यामध्ये छान असं हे होऊन जातं आणि ना खूप छान पद्धतीने हे अंड भाजीमध्ये लागतं. त्यामुळे ना अशा पद्धतीने मी 5 ते 10 मिनटं मस्त असं मसाल्यामध्ये लोटपोट करून घेणार आहे. आता यामध्ये गरजेनुसार पाणी ॲड करूया. तर मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की 4 ते 5 लोकांसाठी आपण बनवणार आहोत. तर मी साईडला गरम पाणी करून घेतलेलं होतं. आता एक तांब्या भरून मी यामध्ये पाणी टाकणार आहे. गरम पाणी ॲड केल्यानंतर संपूर्ण व्यवस्थित पद्धतीने मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून मसाला वगैरे संपूर्ण एकजीव होऊन जातील. आणि मी तुम्हाला सुरुवातीला सांगते, जर तुम्हाला आणखी क्वांटिटी वाढवायची असेल पाण्याची तर तुम्ही वाढवू शकता. तर मी 4 ते 5 लोकांच्या हिशोबाने येथे बनवलेलं आहे. मसाला पण त्याच पद्धतीने तुम्हाला दाखवलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही या पद्धतीने केला तर 4 ते 5 लोकांसाठी आरामात ही भाजी होऊन जाते. आणि तुम्हाला वाटलं ना तर तुम्ही ॲडिशनल यामध्ये अंडी सोडू शकतात. आता यामध्ये मी 1 चमचा ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड करून मिक्स करून घेणार आहे. एक महत्त्वपूर्ण टीप तुमच्यासाठी, ज्यावेळेस तुम्ही मटण, चिकन अशी भाजी करतात त्यावेळेस तुम्ही ज्वारीचं, बाजरीचं पीठ लावू शकतात. ज्वारीच्या पिठाने किंवा बाजरीच्या पिठाने काय फरक पडतो ते सांगते. तर ज्वारीच्या पिठाने तिखटपणा कमी होतो, भाजी छान अशी मिळून येते आणि भाजीला घट्टसरपणा येतो. त्यातल्या त्यात यामध्ये जी तरी सुटलेली असते तिला पातळ करण्याचं काम ज्वारीचं पीठ करतं, हे लक्षात घ्या. आता सुरुवातीला मी पीठ हे घट्ट करून घेतलं होतं, 1 चमचा पाणी ॲड केलेलं होतं आणि आता पीठ घट्ट झाल्यानंतर पुन्हा 1 चमचा पाणी ॲड करून हे पीठ पातळ करून घेतलेलं आहे. आता एकीकडे छान अशी उकळी आलेली आहे, भाजीला एक उकळी येऊ द्यायची, त्यानंतर तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आणि पीठ ॲड केल्यानंतर भाजी एकदा मिक्स करून घ्यायची आहे, नाहीतर ती पीठ राहून जाते, हे लक्षात घ्या. एक महत्त्वपूर्ण टीप, ज्वारीचं पीठ ॲड केल्यानंतर 1 ते 2 वेळा व्यवस्थित पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. आता पहिली उकळी आल्यानंतर 3 उकळी येईपर्यंत छान अशी भाजी होऊ द्यायची आहे. तर सर्वात महत्त्वाची टीप, ज्यावेळेस तुम्ही भाजी उकळवता त्यावेळेस अशा पद्धतीने झाकण अजिबात लावायचं नाही, नाहीतर तुमची जी भाजीला तरी आलेली आहे ती उडून जाण्याचे चान्सेस असतात किंवा भाजी उतू येते. त्यामुळे ना ज्यावेळेस कुठल्याही मसाल्याची भाजी करत असाल तर असं झाकण न झाकता गॅस स्लो करायचा. एक उकळी काढल्यानंतर गॅस स्लो केल्यानंतर त्यावर झाकण झाकायचं आणि झाकण झाकत असताना साईडनी थोडीशी जागा ठेवायची आहे, हे लक्षात घ्या. कुठल्याही मसाल्याची भाजी करत असाल तर अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीने लक्षात घ्या, एक साईडनी थोडीशी जागा ठेवायची आणि एक झाकणवरती ॲड करू शकतात आणि खाली स्लो गॅसवर भाजी होऊन जाते. 3 उकळीमध्ये तुमची भाजी होते आणि व्यवस्थित पद्धतीने होते, त्यामुळे ना झाकण झाकताना एक काळजी घ्यायची आहे, हे लक्षात घ्या. आता या पद्धतीने मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे, 3 उकळी निघून गेलेली आहे आणि व्यवस्थित पद्धतीने आपली भाजी घट्टसर झालेली आहे. मी तुम्हाला अगदी जवळून दाखवते, इतक्या सुरेख पद्धतीने ही भाजी झालेली आहे. अशा पद्धतीने मित्रांनो अस्सल गावरानी अंड्याची काळ्या मसाल्याची भाजी तयार झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता इतकी सुरेख पद्धतीने झालेली आहे आणि तरी बघा अतिशय सुंदर पद्धतीने ही भाजी झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.